लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं या madha loksabha मतदारसंघामध्ये आपण वेगवेगळ्या ठिकाणी प्रचार सभा होत आहेत. या सभेच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधव असतील, सर्व उपस्थित जनसमुदायाला संबोधताना ही निवडणूक एक देशाची निवडणूक आहे. आपलं मत हे विकासाला जाणारं मत आहे आणि त्याच अनुषंगाने केंद्र शासन असेल, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपण सर्वांनी त्यांना मत देण्यासाठी या ठिकाणी आपण आवर्जून उपस्थित झालेलो आहोत. भावांनो, मला सांगायला अभिमान वाटेल की आम्ही रयत क्रांती संघटना भारतीय जनता पक्षाचा एक घटक पक्ष म्हणून सातत्यानं काम करतोय. या महायुतीच्या सरकारमध्ये काम करत असताना शेतकरी प्रश्नावर सातत्यानं भांडणारी संघटना म्हणून आम्ही माजी मंत्री सदाभाऊ खोत साहेबांच्या नियंत्रणाखाली आम्ही काम करतोय. आपण बघितलं की या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी मागच्या 1.5 वर्षापूर्वी कृषी कायद्याचं विधेयक आणलं होतं. त्या विधेयकाला बऱ्याच राज्यातून विरोध झाला, परंतु महाराष्ट्रातून पहिल्यांदा ते विधेयकाचं समर्थन करण्यासाठी रयत क्रांती संघटना पुढे आली होती आणि रयत क्रांती संघटनेनं त्या शेती विधेयकाला मान्यता द्यावी ही भूमिका मांडली होती. आणि त्याच अनुषंगाने आजही आपण खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या प्रचारार्थ या ठिकाणी जमलेलो आहोत. भावांनो, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं काम तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की केंद्र शासनातून वेगवेगळे प्रोजेक्ट आज आपल्या madha मतदारसंघात आणलेले आहेत. त्यामध्ये वेगवेगळे रस्त्याचं जाळं असेल, आज आपण बघितलं कृष्णेचं पाणी भीमेत आणि कृष्णेचं पाणी निरेत आणि निरेचं पाणी भीमेत आणण्याचं कृष्णा फ्लड डायव्हर्शन योजना ही एक खूप महत्वाकांक्षी योजना होती की त्यामुळे संपूर्ण सोलापूर जिल्हा जलमय होणार आहे, सिंचनाखाली येणार आहे. आणि ती योजना कार्यान्वित करण्यासाठी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी खूप मोठे प्रयत्न केले आणि त्यांच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे. गेल्या 1.5 महिन्यापूर्वी सगळ्या कामांची योजना सध्या चालू झालेली आहे. आणि त्याच अनुषंगाने आपण खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना मतदान देत असताना आपले मत निंबाळकरांना आपण देतोय, आपले मत विकासाला देतोय आणि त्याचप्रमाणे आपल्याला तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करायचंय, त्या भूमिकेतून आपण आपलं मत देतोय.
आज बघितलं केंद्र शासनाच्या योजना ज्या आहेत ते 2014 पर्यंत जर आपण 60 वर्षाचा बहुतांश काळ बघितला तर केंद्र सरकारमध्ये काँग्रेस सत्तेवर होतं, त्यावेळेस भ्रष्टाचारयुक्त सरकार म्हणून आपण त्याची गणना केला जातो. पण गेल्या 10 वर्षापासून बघितलं की ऑनलाईन सिस्टीम आली, पारदर्शी कारभार आला, त्यामुळे शेतकऱ्याला जर केंद्र शासनाने 100 रुपयाचं अनुदान जाहीर केलं तर ते जसं तसं आज अनुदान शेतकऱ्याचं शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेलं तुम्हाला आम्हाला दिसतंय. भावांना, आपण सगळेजण आज कार्यकर्ते असतील सगळे या प्रचार प्रमुख म्हणून आपण सर्वजण व्यासपीठासमोर आहोत. गेल्या 15 दिवसापासून या चालू वर्षी दुष्काळाच्या छाया आज आपण ह्या महाराष्ट्र जात आहे. आपल्या madha तालुक्यामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती आहे, दुष्काळ जाहीर झालेला आहे. या दुष्काळाचं अनुदान म्हणून आज महाराष्ट्र शासनाने आपल्याला अनुदान दिलेलं आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावर गेल्या 8-10 दिवसापासून अनुदान जमा होत आहे. भावांनो, शेतकऱ्यांचं एक चांगलं काम हे आज महायुतीचं सरकार करत आहे आणि म्हणूनच आपण सर्वांनी मिळून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या कमळ या चिन्हावर बटन दाबून त्यांना जास्तीत जास्त बहुमताने विजयी करू, एवढंच मी सगळ्यांना आवाहन करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.